आजची सगळ्यात मोठी घडामोड म्हणजे Jain Boarding जमीन व्यवहार जो आहे तो रद्द करण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. विशाल गोखले यांनी या व्यवहारातून माघार घेतली असून अखेर रविवारी रात्री विशाल गोखले यांनी Jain Boarding हाऊसला ईमेल पाठवून जागेचा व्यवहार रद्द झाल्याचं सांगितलं. जैन मुनींची भेट घेतल्यानंतर मुरलीधर मोहोळ यांनी देखील गोखले कन्स्ट्रक्शनला व्यवहार रद्द करण्याच्या सूचना दिल्या होत्या असं देखील एक म्हटलं जात आहे. आता यात धंगेकर म्हणतायत, विशाल गोखले यांनी ईमेल पाठवला असेल तरी मला अद्याप त्याच्यावर विश्वास नाहीये, त्यामुळे पुढील दोन दिवस मी मुरलीधर मोहोळ यांच्याबद्दल काही बोलणार नाही आणि येत्या दोन दिवसात Jain Boarding हाऊसच्या जागेचा व्यवहार रद्द करावा अशी मागणी करतोय, हे सगळं धंगेकर म्हणाले. आता या संपूर्ण व्हिडिओत आपण या प्रकरणाची एक महत्वाची इनसाइड स्टोरी जाणून घेणार आहोत, ज्यात जो ईमेल पाठवण्यात आलाय त्यात काय काय लिहिलंय, हा व्यवहार जर रद्द झाला नाही तर धंगेकर उद्या कोणता बॉम्ब अजून फोडू शकतात आणि यात अमित शहा जे केंद्राचे मंत्री आहेत त्यांना देखील कशा प्रकारे हस्तक्षेप करायला लागला आणि फडणवीस मोहोळांवर चिडलेले एक पाहायला मिळतात असं देखील म्हटलं जात आहे. हे सगळं काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर सर्वात प्रथम त्या मेलमध्ये नक्की कसला कसला उल्लेख आहे हे आपण जाणून घेऊया. विशाल गोखले यांनी Jain Boarding जागेचा व्यवहार रद्द करण्याचा निर्णय ईमेलवरून जैन ट्रस्टला कळवला आहे. Jain Boarding हॉस्टेलच्या चेअरमन आणि ट्रस्टी यांना गोखलेंनी व्यवहार रद्द झाल्याचा ईमेल केलाय. त्यात व्यवहारातील दोनशे तीस कोटी रुपये परत देण्यात यावे अशी विनंतीही विनंतीही करण्यात आली आहे. धर्मदाय आयुक्तालय यांना सुद्धा पत्र पाठवून पूर्ण व्यवहार रद्द झाल्याबाबत योग्य ती कारवाई करण्याचे मेलमध्ये नमूद केले. तर नैतिकतेच्या मुद्द्यावर व्यवहारातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याचं गोखलेंनी म्हटलंय. जैन धर्मी धर्मियांच्या भावना दुखावण्याचा कोणताच उद्देश नव्हता असं देखील ते म्हणाले, मेलमध्ये म्हणाले. आता एकनाथ शिंदे यांनी धंगेकरांना नेमका काय संदेश दिला होता हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. स्वतः धंगेकर यांनी सांगितलंय. शिंदे धंगेकरांना म्हणाले होते दोन दिवसात यावर तोडगा निघेल. त्यामुळे आता धंगेकर स्वतः आनंदी आहेत अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली. पुढे त्यांनी म्हटलं की चंद्रकांत पाटील हे अमित शहा यांचा निरोप घेऊन मुरलीधर मोहोळ यांच्याकडे गेले होते, त्यामुळे आता दोन दिवसात जैन बोर्डिंगचा पूर्ण व्यवहार रद्द झाल्यावर मी मुरलीधर मोहोळ यांच्यासह सगळ्यांना जिलेबी भरवेन असं धंगेकरांनी प्रतिक्रिया दिली. आता जर ही घटना घडली नसती तर धंगेकरांनी म्हटलं होतं की मी एक मोठा बॉम्ब फोडणार आहे. मग आता तो बॉम्ब काय असता हे देखील मी तुम्हाला सांगतो. रवींद्र धंगेकर यांनी स्वतःच प्रतिक्रिया देताना हा बॉम्ब काय होणार होता हे स्पष्ट केलेलं आहे. विशाल गोखले खूप मोठा माणूस नाही, त्याला व्यवहार कुणी करायला सांगितला, आणि नंतर कोणी काढायला लावलंय हे माहीत असल्याचं धंगेकर यांनी सांगितलं असून फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे यांनी काय बोलू नका असं म्हटलं असल्याने त्यावर ते हा गौप्यस्फोट करणार नाहीयेत हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण दोन दिवसात हा व्यवहार कायदेशीर दृष्ट्या संपला पाहिजे असं अल्टिमेटम देत त्यांनी म्हटलंय की मी आता रात्रीही हा व्यवहार करणाऱ्या रजिस्ट्रारला आणू शकतो, तो कुठे राहतो मला माहिती आहे आणि अजून दोन दिवस मी गप्प बसेन असं त्यांनी म्हटलंय. आता जर हा व्यवहार कायदेशीररित्या रद्द झाला नाही तर जो बॉम्ब मंगळवारी फुटणार आहे तोच याच स्वरूपाचा असेल असं माध्यम सूत्रांकडून कळतंय. या दरम्यान धंगेकर ज्यांनी ज्यांनी हा व्यवहार करायला लावला त्या माणसांची नावं समोर आणणार असून रजिस्ट्रारला समोर आणण्यात देखील मागे पुढे बघणार नसल्याचं सांगितलं जात आहे. पुढे ते असंही म्हणतायत की खऱ्या अर्थाने विशाल गोखले खूप पैसेवाला नाहीये, तो पूर्वी लहान होता पण दहा बारा वर्षात मुरलीधर मोहोळ पुणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष झाले तेव्हापासून विशाल गोखले यांची संपत्ती वाढत गेली, पण या विषयावर बोलणार नाही कारण एकनाथ शिंदे यांनी मला शांत राहायला सांगितले असे धंगेकर म्हणतात. या सगळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची दुहेरी भूमिका सगळ्यांचं लक्ष वेधते. शिंदेंनी प्रतिक्रिया देत म्हटलंय धंगेकर हे अन्याय विरोधात लढणारे कार्यकर्ता आहेत आणि ही भाजप विरोधात त्यांची भूमिका नाहीये, ते त्यांच्या विरोधात आहे फक्त असं म्हणाले. आता महायुतीत दंगा नको असं देखील ते म्हणतायत, म्हणजे एकाच वेळेला ते धंगेकरांची पाठ देखील थोपाटतायत आणि या प्रकरणात शांत राहा असं देखील धंगेकरांना म्हणतायत. आता याचा अर्थ काय समजायचा हा प्रश्न निर्माण होतो. शिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मोहोळांना इशारा देत म्हटलंय या सगळ्यामुळे राजकीय भवितव्य तुमचं धोक्यात आहे, ही ताकीद मोहोळांना फडणवीसांनी दिलेली आहे. एवढं सगळं झालं असलं तरी हे प्रकरण इतक्यात संपणार नाहीये एवढं मात्र नक्की. पुण्यातील Jain Boarding हॉस्टेलच्या बेकायदा जमीन खरेदी व्यवहारातील मुख्य लाभार्थी असणाऱ्या विशाल गोखले यांना लाभ मिळवून देण्याची केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची ही पहिलीच वेळ नाहीये असं देखील एक धंगेकरांनी नवीन ट्विट केलेलं आहे. ते ट्विट काय आहे हे मी तुम्हाला सांगतो, तो व्हिडिओ देखील तुम्ही पहा, सोबत धंगेकरांनी लावलेला आहे तो तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, त्या ट्विट बरोबर त्यांनी तो व्हिडिओ लावलेला आहे. आता काल जो ट्विट केलाय तो तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल. केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री पदाचा गैरवापर करत यापूर्वी देखील एका प्रकरणात मोहोळ सामील होते असा आरोप धंगेकर यांनी केलाय ट्विट करत. या आरोपात विशाल गोखले यांना विविध ठिकाणी प्रवास करण्यासाठी प्रायव्हेट जेट देखील उपलब्ध करून दिल्याचं त्यांनी सांगितलंय. आता या संपूर्ण प्रकरणात अमित शाह यांना हस्तक्षेप करायला लागला होता, एवढं प्रकरण पुढे गेल्याचं समजतंय. सोबत एकनाथ शिंदे यांची दुहेरी भूमिका देखील यामध्ये लक्षवेधी आहे. सोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील ज्या प्रकारे ताकीद दिलेली आहे ती देखील सगळ्यांचं लक्ष वेधणार आहे. तर या सगळ्यावरती तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.